सरत्या वर्षातील कर्ते अधिकारी. उत्तर सोलापूर तालुक्यातील लोकांचा थेट संपर्क असणारे अधिकारी आणि त्यांनी सरत्या वर्षात पार पाडलेली जबाबदारी याचा आलेख आपणास पाहायला मिळणार आहे. 2025 या सरत्या वर्षात उत्तर सोलापूर तालुका संबंधातील प्रमुख अधिकाऱ्यांनी लोकांचे कसे हित जपले, काय झाल्या घडामोडी हे या बातमीत पाहायला मिळणार आहे. थेट सामान्य नागरिकांचा संबंध येणारे खाते म्हणजे उत्तर सोलापूर तालुका पंचायत समिती आणि याच पंचायत समितीचे प्रशासक म्हणजेच गट विकास अधिकारी राजाराम भोग हे उत्तर तालुक्यातील अनेक गावांच्या हिताचे निर्णय गट विकास अधिकारी राजाराम भोग यांच्याकडून राबवले जात आहेत. समृद्ध ग्रामपंचायत या योजनेअंतर्गत स्वतः गट विकास अधिकारी राजाराम भोग हे लक्ष ठेवून आहेत. पंचायत समितीच्या अनेक योजना या सामान्य लोकांना मिळाल्या आहेत. तालुक्यातील कोणत्याही प्रकारची अडवणूक गट विकास अधिकाऱ्यांनी केली नाही असेच गावातील सरपंच, तालुक्याचे नेते सांगत असतात. यामुळे सरत्या वर्षातील कर्ता अधिकारी म्हणून गट विकास अधिकारी राजाराम भोग यांनी उत्तर तालुक्यावर आपली छाप पाडली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे आणि चर्चेतील विभाग म्हणजेच उत्तर तहसील कार्यालय. पाठीमागील अनेक घटनांमुळे तहसील विभाग अत्यंत चर्चेत आला आहे. तहसीलदार निलेश पाटील यांनी कार्यभार हातात घेतल्यापासून अनेक कामांना गती मिळाली आहे. मुख्यत्वे शेतीच्या कामासंबंधी तहसीलदार निलेश पाटील हे कायम शेतकऱ्यांच्या बाजूने राहिले आहेत. नुकताच गेल्या आठवड्यात भागाईवाडी गावातील अत्यंत जुना रस्त्याचा विषय तहसीलदार निलेश पाटील यांनी तात्काळ मार्गी लावला आहे. यामुळे भागाईवाडी गावातील जनतेची दळणवळणाची समस्या तात्काळ सुटली आहे. तहसील कार्यालयातील प्रत्येक अधिकारी म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थाने लोकसेवक होण्यास तहसीलदार निलेश पाटील हे झटताना दिसत आले आहेत. यामुळेच सरत्या वर्षात कर्ता अधिकारी म्हणून उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांची कामे वेगाने करण्यात तहसीलदार निलेश पाटील हे आघाडीवर आहेत. एकेकाळी नकोसे वाटणारे उत्तर तालुका पोलीस ठाणे हे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या कार्यकाळात चोख जबाबदारी बजावत आहेत.
जिल्ह्याच्या तुलनेत तालुका पोलीस ठाणे हे लोकांची सेवा करण्यात नंबर 1 ठरल्याचे थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले होते. कडाक्याच्या थंडीत देखील गस्त घालणारे पोलीस कर्मचारी, तपासात वेग घेणारे कर्मचारी, गावातील तक्रारी एकमेकांच्या संमतीने गावातच सोडवण्यावर भर देणारे कर्मचारी, सण उत्सव काळात चोख बंदोबस्त बजावून वादाची परंपरा बंद करणारे अधिकारी अशा अनेक कारणांमुळे उत्तर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात सामान्य लोकांची कामे तात्काळ करण्यात तरबेज असणारे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे हे देखील सरत्या वर्षातील कर्ते अधिकारी म्हणून नावारूपाला आले आहे.